फार सुंदर कुस्ती केली तिनं. बडा बक्षीस घ्या. हा, शंकर बंडगर विरुद्ध चेतन रेपाळे, एक अटीतटीची कुस्ती. काल शंकर बंडगर सुसगावला सुस केसरीचा मानकरी झाला, तर चेतन रेपाळे महाराष्ट्र केसरीचा कांस्य पदक Vijeta. राजश्री इथे बळा, एकदा राजश्रीसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. फार चांगली कुस्ती या मुलीने केली. खऱ्या अर्थानं कौतुक आहे तिच्या वस्तादाचं आणि तिचं, तिच्या आई वडिलाचं, ठवरे वस्तादांची कन्या. दोन शून्य. चला कुस्ती करा. पुढची कुस्ती खुल्या गटाची. अनिकेत मांगडे लाल पट्टी विरुद्ध अक्षय पवार निळी पट्टी. आशिष वावरे लाल पट्टी, सुहास गोडगे निळी पट्टी. साधू तात्या गुजर यांच्याकडून सुद्धा माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस परत दिले. हा, अजून एकदा माझ्यासाठी उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी साधुभाई गुजर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. धन्यवाद. युवा महाराष्ट्र केसरी किशोरभाऊ नकाते यांच्याकडून माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. चला कुस्ती करा. शंकर आणि चेतन. शबास. अटॅक आणि आक्रमण पाहिजे, गतिमानता हवी. गती म्हणजे प्रगती. थांबला तो संपला. शबास. पटा लागण्याचा प्रयत्न होता शंकरचा, समोरून खेम्याची पकड धरण्याचा प्रयत्न चेतनचा. चला कुस्ती करा. शबास. आक्रमक होतो इकडं रेपाळे बलान. शबास. वाजू नका मध्ये मध्ये, जरा दम काढा सांभाळवाली. शबास. पुन्हा एकदा बंडगरना पटा लागण्याचा प्रयत्न होता. चला महिलांची एक कुस्ती या बाजूला. शबास चेतन, एकेरी पटा लागलाय शंकर आणि ओ शबास, एक चाक टाकण्याचा प्रयत्न. हो, आणि इकडं दोन गुणाची कमाई ब्ल्यूची. हो, दोन दोन. शेवटचा एक मिनिट. तन्मय पहलवान तन्मय काळभोर यांच्यासाठी पहलवान किशोरभाऊ नाकात यांच्याकडून दोन हजार रुपये. चला कुस्ती करा. शंकर आणि चेतन. लाख मोलाचे पंचेचाळीस सेकंद राहिलेले आहे. दोन दोन असा गुणफलक आहे. शबास.
शबास, पट्टा लागण्याचा प्रयत्न होता. शबास, कुस्ती करा दोन्ही पलवान. एक अटी तटीची लढत चालू झालेली आहे. हो शबास, पुन्हा पट्टाला अटॅक करण्याचा प्रयत्न.
निघला निघला. दोन दोन दोन. ऍक्शन ऍक्शन शंकरदा ऍक्शन ऍक्शन.
चार दोन.
हा चालू चालू ऍक्शन. शंकरदा जोनवर कुस्ती करा, जोनवर व्यवस्थित. काय नाही आता. हा जोनवर जोनवर व्यवस्थित.
शेवटचे दहा सेकंद बाकी आहेत. चला शबास.
हा चला, हीच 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 पक्का.
हो आणि त्या गुणाची कमाई नाही, बाहेरचा स्कोर नाहीये.
जोनवर बरोबर आहे.
मध्ये घ्या चला.
बरोबर हीच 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 एक नंबर.
शबास, टाइम. आणि इकडं चार.